विजयकुमार घाडगे पाटील हे जवळपास आजचा सा त्यांचा अमरण उपोषणा आता सहावा दिवस आहे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपयाचा सा भाव व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रातल्या झाली पाहिजे या प्रमुख दोर मागण्यासाठी विजयकुमार घाडगे पाटील हे अन्न त्याच आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत आणि शासनाला या ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून एक आमचा इशारा आहे जर तात्काळ कुमार घाडगे पाटलांच्या आंदोलनाचा आणि विचारच्या मागण्यांचा जर नाही केला शासनानं तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही हे ट्रॅक्टर आणि त्या शेतकऱ्यांनी शेकड्यांच्या माध्यमातून ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत या ठिकाणी आता हे आंदोलन विजय कुमार खाडगे पाटलांच्या हातामध्ये राहिले नाही तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हातामध्ये आहे तयार झालेला हटणार नाही जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत विजय कुमार गाडगे पाटील हटणार नाही आणि सर्व शेतकरी इथून आता रस्त्यावर उतरणार आहेत महाराष्ट्राच्या सरकारनं तात्काळीची दखल घेतली पाहिजे तर आम्ही तीव्र आंदोलन या पुढे करू आज सहावा दिवस आहे एक शेतकऱ्याचा युवक मुलगा तसेल पुढी विजयकुमार गाडगे पाटील अन्न त्याच आंदोलनाला बसलेत आणि सरकार ते दखल घ्यायला तयार नाही सरकारचा प्रतिनिधी अजून कोण आला ना नाही सोयाबीनचा उत्पादन खर्च सात हजार येतो भाव मिळतो चार हजार म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणतो गाडगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर ट्रॅक्टरवाले सगळे आजी है, है, आज ही झाकी आहे अजून बाकी आहे कारण या काढून इशारा देतो शेकडो ट्रॅक्टर आज रॅलीमध्ये मध्ये सामील झालेले आहेत सरकारने दखल घेऊन गाडगे पाटलाबरोबर चर्चा करून या शेतकऱ्याला न्याय जर नाही ना ना दिला तर या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय शेतकरी ट्रॅक्टरवाला सगळे स्वस्त बसणार नाही शेतकरी संघटने